Hingoli मध्ये जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांवर जीव मुठीत घेऊन शिक्षण घेण्याची अक्षरशः वेळ आली आहे. ब्रह्मपुरीतल्या जिल्हा परिषद शाळेच्या वर्ग खोल्यांना तडे गेलेत, खोल्यांना गळती लागलीच आहे आणि त्यामुळे पाचवी पर्यंतच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अशा या गळक्या खोल्यांमध्ये शिक्षणाचे धडे गिरवावे लागतात. शाळांची किती दारुण अवस्था आहे या दृश्यांमधून आपल्या पुढे येईल. या शाळेमध्ये 70 विद्यार्थी शिक्षण घेतात, मात्र दोनच वर्ग खोल्या आहेत आणि विद्यार्थ्यांची प्रचंड गैरसोय होती आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये ही मुलं शाळेमध्ये शिकतायत. गावकऱ्यांनी आता आंदोलनाचा इशारा दिलाय. मुख्याध्यापकांच्या कार्यालय तात्पुरतं मोकळं करून विद्यार्थ्यांना इथल्या 3 खोल्या उपलब्ध करून दिल्यात. मात्र या खोल्या गळत असल्यामुळे पाण्यासाठी भांडी लावण्याची वेळ इथल्या विद्यार्थ्यांवर आली आहे. खरं तर शिक्षण राहिलं बाजूला, अशा प्रकारे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी काम करण्याची वेळ आली आहे. मंत्री महोदय यांनी आता याकडे लक्ष देण्याची तातडीनं गरज आहे.
चला लिहून घ्या एकदा. आणि आपण एक एक अक्षर पाहू. हा,
तात्पुरता एक बंदोबस्त करून की त्यापासून विद्यार्थ्या म्हणजे दप्तर वगैरे कपडे यापासून सुरक्षित राहतील, भिजणार नाहीत आणि त्यांना अध्ययन करता येईल असं आणखीन काही करता येत असेल व्यवस्था तर त्यांनी करावी. त्याचबरोबर भविष्यात या 3 वर्ग खोल्याची आमची मागणी आहे ती मागणी करावी, नाहीतर आम्ही हे 5 जुलैचं जसं आंदोलन करणार होतं तसं यापुढं आंदोलन आम्ही डायरेक्ट CO साहेबांच्या दालनात ही शाळा भरून आंदोलन करणार आहोत.
यांचं नुकसान अतोनात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं आमच्या विद्यार्थ्यांची फार मोठी गैरसोय होती. याची शासनानं दखल घ्यावी अशी आमची सर्व गावकरी मंडळीची आग्रहाची विनंती आहे शासनाला. आणि या आम्ही निवेदन दिलं होतं की शासनाकडे की आम्हाला लवकरात लवकर आमच्या विद्यार्थ्यांची सोय करण्यात यावी, परंतु शासनानं काही आता थोड्या तात्पुरत्या प्रमाणात आमच्या शाळेची व्यवस्था करून दिलेली आहे, परंतु आम्हाला तात्पुरती नव्हे तर कायमस्वरूपी व्यवस्था आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांसाठी, आमच्या मुलाबाळांसाठी पाहिजेत.
तर Hingoli तून ही दृश्य आपल्या पुढे येत आहेत.
चला लिहून घ्या एकदा.
जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांवर अक्षरशः जीव मुठीत धरून शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. दृश्यांमध्ये दिसतंय वर्गामध्ये भांडी लावलेली आहेत पाण्याची, कारण छत गळतंय तर भिंतींना सुद्धा तडे गेलेत. आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख आपल्याबरोबर जोडले गेलेत. आणखी तपशील या संदर्भातले त्यांच्याकडून जाणून घेऊया. गजानन, अत्यंत धक्कादायक आहे खरं तर, जिथे शिक्षणावर आपल्याला लक्ष द्यायचं आहे अशा ठिकाणी विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावं लागतं आहे आणि शाळेच्या भिंतींना तडे गेलेत, छत गळत आहे, अत्यंत दारुण अवस्था या शाळेची दिसते. काय नेमके पुढचे तपशील?
अगदी बरोबर आहे. अत्यंत वाईट अशी परिस्थिती आहे. या प्रमाणात जिल्ह्यातल्या अनेक शाळा ज्या आहेत त्या अशाच पद्धतीनं काही निजामकालीन शाळा आहेत, काही शाळांच्या भीतींना तडे वगैरे गेलेले आहेत. अनेक शाळा ज्या आहेत त्या अक्षरशः गळतात. ब्रह्मपुरी संदर्भातली ही जे गावकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिल्यामुळे ही शाळा जी आहे ती उजेडात आली अक्षरशः. आणि आता त्यांना शिक्षण विभागाने त्याची दखल घेतली आहे की डीपीडीसी मध्ये निधी मंजूर करू, पण अशा पद्धतीचा डीपीडीसीचा निधीला अजून 4 महिने साधारणतः बैठकीला लागणार आहेत. त्यामुळे संपूर्ण पावसाळा जे आहे ते अशाच पद्धतीने गळत्या शाळेमध्ये जे आहे ते विद्यार्थ्यांना काढावा लागला. अक्षरशः 2च वर्ग इथं होते. मुख्याध्यापकांचं कार्यालय हलवून तिसरा वर्ग करण्यात आलाय आणि ते तीनही वर्ग जे आहेत ती सुद्धा अक्षरशः गळतात. जीव मुठीत धरून विद्यार्थी जे आहेत ते शिक्षण घेताना पाहायला मिळतात आणि जिल्ह्यातलं हे विदारक चित्र अनेक शाळांमध्ये पाहायला मिळते.
खरंय गजानन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. जीव धोक्यात घालून हे विद्यार्थी अक्षरशः या ठिकाणी शिक्षण घेतात. आता गावकऱ्यांनीच हा प्रश्न समोर आणलेला आहे, त्यामुळे आता प्रशासन काय नेमकी दखल घेतंय या संदर्भात आपल्याला लक्ष द्यायचं आहे. Hingoli मधल्या शाळेची ही विदारक दृश्य आपण पाहतोय.
Zee 24 taas.